मित्रांनो नमस्कार. आपल्या शालेय जीवनापासून आपल्याला अनेक सुवचने ऐकायला मिळत असतात. त्याच पद्धतीनं आपण वागावं असा आग्रह धरला जातो. कोणाला कधी फसवू नये, कोणाशी खोटं बोलू नये, नेहमी सर्वांशी चांगलं वागावं, अशा प्रकारची ही सुवचने किंवा सुभाषिते असतात. ती ऐकतच आपण आपलं शालेय जीवन पूर्ण केलेलं असतं. मात्र कधी कधी आपण ज्याला मित्र मानत असतो, ज्याच्यावरती आपण खूप विश्वास ठेवलेला असतो, अशा व्यक्तीकडून दगाफटका होण्याची शक्यता असते. याची पूर्वसूचना मिळत असते. अशी जर कधी पूर्वसूचना मिळाली आणि खरंच आपण ज्याला मित्र मानलेला आहे, ज्याला आपण अगदी आपल्या स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवत असतो, अशा मित्राकडून जर कधी दगाफटका होण्याची वेळ दिसली, आपल्याला त्रास होईल असं त्याचं वर्तन होणार आहे, अशी जर पूर्वसूचना संकेत मिळत असतील तर आपण वेळीच सावध व्हायला पाहिजे आणि अशा मित्राशी त्याच भाषेत आपण वागलं पाहिजे. अर्थातच आज जी मी कथा सांगणार आहे किंवा आज जी कथा हा विषय समजून घेण्यासाठी मी वापरलेली आहे ती एका झाडाशी निगडीत आहे. बांधावरची झाडं, ओळखींच्या झाडाच्या अनोळखी गोष्टी या मनोविकास प्रकाशनातर्फे प्रकाशित होणाऱ्या माझ्या पुस्तकामध्ये अशा अनेक बोधकथा की ज्या झाडांशी निगडीत आहेत त्या आपल्याला वाचायला मिळणार आहेत. त्यातीलच हा विषय स्पष्ट करणारी एक कथा. एका गावाजवळ तलाव होता. त्या तलावाच्या कडेला जांभळाचं मोठं झाड होतं. त्या झाडावरती रक्तमुख नावाचा एक वानर राहत होता. तो वानर त्या जांभळाच्या झाडाला येणारी जांभळं खाण्यासाठी त्या ठिकाणी राहत असायचा. एक दिवस काय होतं की एक मगर त्या जांभळाच्या झाडाखाली येते. रक्तमुख झाडावर बसलेला असतो आणि झाडाखाली कोणीतरी आले हे पाहिल्यानंतर रक्तमुख वानर वरची काही जांभळं तोडतो आणि त्या मगरीकडे फेकतो. तिला म्हणतो, तू आज माझा पाहुणा आहेस, तू पहिल्यांदाच या झाडाखाली आलास म्हणून माझ्याकडून ही तुला भेट. खाली असलेली मगर ती जांभळं चाखून पाहते. तिला त्याची चव खूप आवडते. ती खाते आणि मनात विचार करते की यातील काही जांभळं आपण आपल्या बायकोला नेऊन देऊया. रक्तमुखने दिलेली जांभळं या मगरीच्या बायकोलाही खूप आवडतात. ती आवडीनं खाते. मग दररोज मगर त्या झाडाखाली यायला लागला. रक्तमुख वानरवरून जांभळे खाली टाकायला लागला. ती मगर खायची आणि काही जांभळं स्वतःच्या बायकोसाठी घेऊन जायची. असा बराच दिवस गेले. त्या दोघांच्या मध्ये हळूहळू घट्ट मैत्री झाली आणि मैत्री झालेली असताना हा दररोज जांभळं घरी नेत असताना एक दिवस त्या मगरची बायको त्याला म्हणाली, की तुम्हाला इतकी गोड जांभळं देणारा मित्र दररोज ही गोड जांभळं खातो. जर जांभळं इतकी गोड असतील तर दररोज अशी गोड जांभळं खाणाऱ्या रक्तमुख वानराचं हृदय किती गोड असेल. मला त्या वानराचं हृदय खायचं आहे. मगरच्या पुढे काही पर्याय नव्हता. बायकोनं सांगितलेलं ऐकणं आवश्यक होतं. त्याने पहिल्यांदा तिला समजावून सांगायचा प्रयत्न केला की तो खूप चांगला मित्र आहे, तो दररोज आपल्याला जांभळं देतो, तो माझा मित्र चांगला बनलेला आहे आणि त्याचा असा विश्वासघात करणं, त्याच्याकडून हृदय काढलं तर तो मरून जाणार आहे, त्यामुळं मला काही तसं करता येणार नाही. तिने निर्वाणीचा इशारा दिला की तुम्ही जर त्याचं हृदय मला आणून देणार नसाल तर मी अन्न पाणी सोडणार आहे. आता त्या मगरचा नाईलाज झाला. ती मगर हळूहळू परत त्या जांभळाच्या झाडाखाली गेली. जांभळाच्या झाडाखाली गेल्यानंतर नेहमीप्रमाणे रक्तमुख वानराने वरून जांभळे खाली टाकली. ती त्याने खाल्ली, पण आज खात असताना त्याचं मन काही जागेवर नव्हतं. दोघं मित्र असल्यामुळं एकमेकाच्या भावना समजून घेऊ शकत होते. रक्तमुख वानराच्या लक्षात आलं की खाली मगरचं हे जांभळं खाताना लक्ष कुठेतरी तिसरीकडेच आहे. तो विचारतो की काय झालं रे मित्रा, तू आज अशा पद्धतीनं बेचैन का दिसतोयस, अस्वस्थ का दिसतोयस? त्यावेळेस खालची मगर सांगते की बाबा रे, तू दररोज अशी गोड फळं देतोस आणि माझी बायको म्हणते की एवढे गोड फळं देणाऱ्या मित्राला तुम्ही एकदाही पार्टीला बोलावलं नाही, जेवायला बोलावलं नाही, आज तुम्ही त्याला घरी जेवायला बोलवा. मग त्याच्यावरती रक्तमुख वानर त्याला सांगतो की मी आलो असतो तुझ्या घरी, पण तुझा मार्ग तर पाण्यातून जातो, तुझ्या घराकडे जायचं म्हणजे पाण्यातून जायला पाहिजे आणि मला काही अशा पाण्यात पोहता येत नाही, त्यामुळं येता यायचं अवघड आहे. यावर मगर उत्तर देतो की त्यात अवघड काय आहे, तू माझ्या पाठीवर बस, मग आपल्या घरी जाऊ, बायकोने तोपर्यंत स्वयंपाक केलेला असेल, तो स्वयंपाक खा आणि परत मी तुला इथे आणून सोडेल. मित्राच्या बायकोची आपल्याला भेटायची इच्छा आहे, तिला जेवण करून खाऊ घालायचंय हे लक्षात आल्यानंतर हा रक्तमुख वानर त्या मगरच्या बरोबर जायला तयार होतो. तो त्याच्या पाठीवरती बसतो. मगर हळूहळू हळूहळू अगदी मध्यापर्यंत पोचतो. पण या मगरचं मन मात्र अस्वस्थ असतं. आपल्या मित्राला आपण फसवतो हे त्याच्या लक्षात येत असतं आणि तो म्हणतो आता या ठिकाणी याला खरं जर सांगितलं तर तो परत तर जाऊ शकत नाही, म्हणजे त्याला माझ्या पाठीवरून खाली उतरता येणार नाही, मग आत्ता सांगायला काय हरकत आहे. आणि तो त्याला सांगतो की मित्रा, मी तुला फसवतोय, माझ्या बायकोला खरं तर तुझं हृदय हवंय, तुझं हृदय तिला खायचंय आणि त्याच्यासाठी तुला घरी घेऊन यायला सांगितलंय.
हे ऐकल्यानंतर रक्तमुख वानर थोडा वेळ विचारात पडतो. तो म्हणतो, या परिस्थितीला सामोरं कसं जायचं? मात्र मन शुद्ध असेल तर मार्ग निश्चित दिसतो. तसंच रक्तमुख वानराचाही झाला. तो पटकन म्हणाला की अरे बाबा, मग तर फार मोठा घोळ झाला. मगर विचारतो की काय झालं? म्हणतो, मी जांभळं खात असताना माझं हृदय नेहमी त्या झाडावरती काढून ठेवतो आणि आत्ता मी हृदयाशिवाय तुझ्या घरी आलो तर तुझ्या बायकोची इच्छा पूर्ण कशी होणार? असं करूया, आपण परत जाऊ, ते हृदय घेऊ आणि परत तुझ्या घराकडे येऊया. मगरचा त्याच्यावरती विश्वास बसतो. मगर परत फिरते, त्या झाडाजवळ येते. झाडाजवळ आल्याबरोबर, जमीन आपल्या उडीच्या टप्प्यात आल्याबरोबर रक्तमुख वानराने पटकन उडी मारली, झाडावरती पटकन चढला आणि तिथून तो म्हणाला, अरे दुष्ट मित्रा, मी तुला दररोज जांभळं दिली, आपला जीवाभावाचा मित्र मानला, तुझ्यासाठी मी स्वतः कमी जांभळं खाऊन तुला दिली, माझ्या आप्तेष्टांना, जवळच्या लोकांना सुद्धा एवढी जांभळं देत नव्हतो, खाऊ देत नव्हतो आणि तुझा पाहुणचार करत होतो. मात्र तू मला आज तुझ्या घरी फसवून नेत होतास आणि तुझ्या बायकोला माझं हृदय देणार होतास. आत्ता मी काही तुझ्या पाठीवर बसायला येणार नाही, तू आलास तसा परत जा आणि इथून पुढे माझ्याकडून जांभळाची अपेक्षाही ठेवू नकोस. असं म्हणून रक्तमुख वानर परत त्या झाडामध्ये आपल्या अपतेष्टामध्ये मिसळला आणि त्याचं पुढचं आयुष्य जगायला लागला. इकडे मगर घरी गेल्यानंतर त्याने खरी परिस्थिती त्याच्या बायकोला सांगितली. मात्र बायकोने जेवढा त्रागा करता येणं शक्य होतं तेवढा त्रागा केला. या गोष्टीमध्ये दोन बोध आहेत. पहिला बोध असा आहे की आपल्याशी जर एखादा वाईट वागत असेल, ज्याला आपण आपलं म्हणलंय त्याच्याकडूनच आपल्याला त्रास होणार असेल, तर त्यावेळी जशास तसं वागलं तर ते क्षम्य असतं. दुसरा बोध असा आहे की कोणी एखाद्याने ज्याने आपल्यावरती पूर्ण विश्वास टाकलेला आहे अशा व्यक्तीचा मन दुखवायला, त्याला फसवायला आपल्याला सुचवलं असेल, त्याच्यासाठी कितीही आग्रह धरला असेल आणि ती व्यक्ती कितीही आपल्या जवळची असेल, तर तशा गोष्टी आपण ऐकणं योग्य नाही. त्या मगरीच्या बायकोने सुद्धा दररोज गोड जांभळं खाणाऱ्या रक्तमुख वानराचं हृदय खायची इच्छा व्यक्त करायला नको होती, कारण तो एक प्रकारे त्यांच्यावरती उपकार करत होता. त्याचं हृदय खायची, टोकाची इच्छा तिच्या मनात निर्माण झाली आणि त्यामुळं तो फसवायला तयार झाला. तो फसवत होता, मात्र त्याच्या अंतर्मनाने त्याला कुठेतरी आवाज दिला आणि तो आवाज ऐकून त्याने खरी परिस्थिती अर्ध्या रस्त्यात का होईना सांगितली.
पण त्यामुळे त्यांना दररोज खायला मिळणारी गोड जांभळं बंद झाली. आपण आपल्या आयुष्यामध्ये अशा गोष्टीतून खूप काही शिकायचं असतं. एकतर शंभर टक्के कोणावरती विश्वास ठेवला तरी आपण कायम सावध राहायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्याच्याकडून आपल्याला काहीतरी मिळत असतं ते मिळणारं साह्य अभ्यासामध्ये असेल, आर्थिक असेल, आणखी कुठल्या प्रकारचं असेल, ज्याच्यामुळे आपलं जगणं सुखकर होत असतं, अशा माणसाला कधीही फसवायचा विचार केला नाही पाहिजे. या झाडांच्या बद्दलच्या अशा अनेक कथा आहेत आणि या कथा ओळखीच्या झाडांच्या अनोळखी गोष्टी या मनोविकास प्रकाशनातर्फे प्रकाशित होणाऱ्या नव्या पुस्तकामध्ये समाविष्ट आहेत. या कथामधून दिला गेलेला बोध खरंच खूप सुंदर आहे. हे पुस्तक लवकरच बाजारात येईल. मात्र आपण अशा प्रकारच्या ज्या बोधकथा आहेत त्याच्यातून सांगितलेलं जे आहे, जे काही महत्त्वाचं शिकवण ही हे कथा देत असतात, ती शिकवण आपण आपलीशी केली पाहिजे. आणि त्या कथातून जे सांगायचा प्रयत्न त्या काळच्या लोकांनी केलेला आहे ती शिकवण जर खरोखरच आपण आपल्या आचरणात आणायचा प्रयत्न केला तर आपलं जीवन अधिक सुखकर, अधिक समृद्ध आणि अधिक यशाकडे जाणारं होईल याची मला खात्री आहे. आपल्याला जर या कथा वाचायच्या असतील तर या पुस्तकाचा जरूर आनंद घ्या. ओळखींच्या झाडाच्या अनोळखी गोष्टी, बांधावरची झाडं. धन्यवाद.